नमस्कार, मी श्वेता भालेकर परब. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र शासनाचा पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग आणि झी चोवीस तासच्या वतीनं आपण दरवर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा घेत असतो. या स्पर्धेमध्ये विजयी स्पर्धकांचा बक्षीस वितरण समारंभ आज आपण आयोजित केलेला आहे. या उपस्थित सर्वांचंच मी इथे मनापासून स्वागत करत आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सहसंचालक जगन्नाथ शंकर साळुंखे सर उपस्थित आहेत. त्याचबरोबर झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार सर सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे मुख्य जनसंपर्क अधिकारी संजय भुसकुटे सर उपस्थित आहेत. उपस्थित मान्यवरांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात. मंडळी, निसर्गाशी जडलेलं नातं वृद्धिंगत करणं हे आपलं सर्वांचंच खरं तर जबाबदारीचं कार्य आहे आणि त्यासाठीच आपल्या पूर्वजांनी सण तयार केले. आपली संस्कृती निसर्गाची पूजा करायला शिकवते. वटपौर्णिमा, नागपंचमी, नारळी पौर्णिमेपासून अगदी गणेशोत्सव, दसरा, दिवाळी, मकर संक्रांत, गुढीपाडवा, सण कुठलाही असो त्याचा पाया निसर्ग चक्रावरच आधारित आहे. निसर्गाची देवता, मांगल्याचं प्रतीक म्हणजे गणपती आणि हीच मंगलमूर्ती गणेशोत्सवामध्ये आपल्या घरोघरी विराजमान होत असते. तिचं पूजन आपण करत असतो आणि तिचं पूजन आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण सृष्टीला नवचैतन्य आणि आनंद देत असतं. श्री गणेश ही बुद्धी, शक्ती आणि समृद्धीची देवता आहे. मात्र हा सण साजरा करत असताना कालानुरूप त्यामध्ये बदल होत गेले. हा सण साजरा करण्याच्या पद्धती सुद्धा बदलत गेल्या आणि त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास सुद्धा होत गेला. आणि हाच ऱ्हास, हीच हानी रोखण्यासाठी आपण सर्वांनी एक संकल्प केलेला आहे, तो म्हणजे आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणं हे आपलं कर्तव्य आहे हे मानून आपण हा संकल्प सोडलेला आहे. ही हानी रोखली जावी आणि पुन्हा हा गणेशोत्सव मूळ उद्देश त्याचा जपला जावा यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं दोन हजार पाच पासून पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही संकल्पना मांडली. त्याचबरोबर झी चोवीस तास सोबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं सुखकर्ता इको फ्रेंडली घरगुती गणेशोत्सव स्पर्धा सुरू केली. मराठी वृत्तवाहिन्यांच्या इतिहासामध्ये झी चोवीस तास ही चोवीस तास बातम्या प्रसारित करणारी पहिली वाहिनी आहे. झी चोवीस तासनं कायमच सामाजिक जाण आणि सामाजिक भान जपलेलं आहे आणि म्हणूनच गेल्या अनेक वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी झी चोवीस तास आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ झटत आहे आणि त्यासोबतच महाराष्ट्र शासनाचा पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग सुद्धा आपल्यासोबत कार्यरत आहे. आपले सण चैतन्य निर्मिती करणारेच राहावेत हाच त्यामागचा उद्देश आहे.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही काळाची गरज आहे, मात्र त्यासाठी सर्वांचीच साथ हवी आणि हेच ओळखून आपण सर्व या स्पर्धेला उदंड प्रतिसाद देत आहात. यावर्षी सुद्धा तसाच प्रतिसाद लाभलेला आहे, त्यामुळे सर्वांचेच आभार आणि पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं अभिनंदन.
आपण ज्या संत ज्ञानदेवांनी ओंकाराचं वर्णन करून आपल्या बुद्धीची आराध्य देवता जी चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती म्हणून गणली जाते, अशा या देवतेला स्मरून ज्यांनी विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले असं म्हटलं, म्हणजे चैतन्याचा महामंत्र आणि त्याच्या पलीकडे विश्वासाठी पसायदान मागणारा संत हा महाराष्ट्रातला होता. आपण आपल्यासाठी मागतो, कुटुंबासाठी मागतो, राज्यासाठी मागतो, देशासाठी मागतो, पण केवळ मनुष्यासाठी नाही. जो जो वांछील तो ते लाभो प्राणी जात असं म्हणणारे जे संत ज्ञानेश्वर आहेत ते ज्ञानदेवांची सुरुवात करताना ओंकाराच्या रूपांपासून करतात. म्हणजे गणरायाचं असणारं महत्त्व मला वाटतं कमलेशजी इतकं कोणी अधोरेखित केलं नसेल. ही आपली परंपरा आहे की ज्या निसर्गाशी ज्याचं नातं गणरायाचं होतं ते नातं परत समृद्ध व्हावं म्हणून वर्तमानामध्ये ज्याला आपण म्हणतो की हाताच्या करंगळीवर आपण जग आणून ठेवलंय, संवादाची भाषा आता काही सेकंदाच्या गिगाबाईट्समध्ये झाली आहे. तो संवाद मात्र निसर्गाची कशी हानी करतो ते होऊ नये म्हणून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला माध्यमांच्या सहकार्यानं लोकांनी चांगलं करावं याकरता सांगावं लागतं. हे जरी दुर्दैव असलं तरी जसं मी नेहमी म्हणतो कमलेशजी की बाबा रामायणामध्ये इतिहास हा खारीच्या नावाने देखील लिहिला जातो, तेवढाच आमचा वाटा महत्त्वाचा आहे. त्याबद्दल मी झी चोवीस तासचे मनापासून आणि विजेत्यांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कमलेशजींचे खूप आभार मानतो. आमचे doctor Jagannath Salunkhe sir, Jagannath Salunkhe sir या ठिकाणी जे सहसंचालक आहेत, आज तेही या ठिकाणी वेळात वेळ काढून आले. आणि कमलेशजी महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगावा लागेल की या सगळ्या मागे राज्याच्या पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्री महोदया श्रीमती पंकजाताई मुंडे यांचं मोठं योगदान यामधलं आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेशजी कदम यांचं मोठं योगदान आहे. आमच्या सचिव मॅडम ज्या आहेत जयश्रीताई भोज यांचं योगदान आहे. आणि नवनिर्माण नव आत्ता नुकतेच काल आमच्याकडे रुजू झालेले त्या ठिकाणी एम देवेंद्र सिंह जे आमचे सदस्य सचिव आहेत त्यांचाही मोठा पाठिंबा. या सगळ्यांच्या मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि इथे स्वल्पविराम घेतो.
खूप खूप धन्यवाद संजय सर आपण केलेल्या या प्रस्तावनेसाठी. आता मी विनंती करते महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सहसंचालक जगन्नाथ शंकर साळुंखे सरांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस ह्या स्पर्धेमध्ये सहभागी घेणारे सर्व यांचे मी पर्यावरण आणि वातावरण बदल तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. निसर्ग आणि पर्यावरण यातील समतोल राखण्यासाठी आपण अगदीच मनाने भाग घेतलेला आहे. तुमची ही सुरुवात भविष्यामध्ये फार मोठी नांदी ठरणार आहे, कारण पर्यावरणाचं रक्षण करणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. तुमचा सहभाग, तुमच्यामध्ये असणारी ताकद हे पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी अति उत्साहपणे तुम्ही घेतलेला भाग हे खरंच एक नाविन्यपूर्ण गोष्ट आहे. मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळचे अध्यक्ष सिद्धेश कदम साहेब, आमचे नवीन सदस्य सचिव माननीय एम देवेंद्र सिंह साहेब, तसेच आमचे सेक्रेटरी साहेब मॅडम जयश्री भोज मॅडम आणि माननीय पंत पर्यावरण मंत्री यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं प्रथम खरोखर आभार मानतो, कारण पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही घेतलेला सहभाग हा फार मोठा आहे. शासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हे प्रयत्न करतच आहे. तुमचं सहकार्य हे त्यात खारीचा वाटा असा सुरुवातीला आपण म्हणतो फार मोठं भविष्यात नांदी ठरणार आहे. म्हणून मी मनपूर्वक तुमचा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आता मी झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार सरांना विनंती करते की त्यांनी आपली भूमिका आणि दोन शब्द व्यक्त करावेत.
धन्यवाद श्वेता. आजच्या या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व पुरस्कारर्थी, सगळ्यात पहिले तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि आपला हा योग जुळून आला या पुरस्कार सोहळ्याचा. आणि या उपक्रमात आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ विभागाच्या मंत्री आणि या सगळ्यांचे सगळ्यात पहिले आभार व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे या उपक्रमाची ज्यांनी आज ज्यांच्या आपण हस्ते एक प्रकारे आपण म्हणतो या वर्षाचा उपक्रम आपण पूर्ण करतो, त्यासाठी उपस्थित असणारे जगन्नाथ साळुंके सर आणि आमचे मित्र संजयजी भुसकुटे, या सगळ्यांच्या त्यांचे सगळ्यात पहिले तुमचे मी आभार व्यक्त करतो की एका चांगल्या उपक्रमासाठी आपण पुढाकार घेताय आणि एक वाहिनी म्हणून आम्हाला तर निश्चितच आनंद आहे की अशा उपक्रमात आपल्याला सहभागी व्हायला मिळत आहे. वरवर बघता पर्यावरणाच्या रक्षणाचा मुद्दा हा खूप शाळेत शिकवण्यासारखा किंवा तो खूपच साधा असा वाटू शकतो आणि अनेकांना आम्हाला अनेक जण म्हणतात की ठीक आहे, म्हणजे पर्यावरण रक्षण वगैरे हा काय एवढा मांडण्याचा मुद्दा नाही, इतर अनेक मोठे मोठे मुद्दे लोकांच्या आयुष्याशी निगडीत पडले आहेत, म्हणजे त्याच्याबद्दल तर आम्ही बोलतोच, पण कदाचित आपल्याला ते न येणारं संकट अजून दिसत नाहीये किंवा त्याच्या ज्या आपल्याला मध्ये मध्ये परवा जो आपण प्रकार बघितला महाराष्ट्रामध्ये अचानकपणे ऑक्टोबरच्या महिन्यात होणारी अतिवृष्टी आणि त्याच्यातून शेतकऱ्यांचं झालेलं अतोनात नुकसान, जे निसर्गाचं चक्र बदलत चाललंय, आपण ते कुठेतरी येणाऱ्या संकटाची ही पावलं ओळखायला वीस कदाचित आपण चुकतो आहोत आणि I think जसं आपण म्हणतो की इंग्रजीमध्ये it's high time, आता आपण ती त्याची त्याच्याबद्दल पावलं उचलणं सगळ्याच लेवलला गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने होणाऱ्या सगळ्याच गोष्टी, मग आपल्यातले सगळ्यात पहिले बदल, बदल हा स्वतःपासून सुरू होतो, म्हणजे तो आपल्यापासून सुरू करावा. आपल्या घरात आपण जर बदल सुरू केला तर तो इतरत्र आपल्याला बघायला मिळेल, कारण आपलं उचललेलं छोटं पाऊल हे उद्या संपूर्ण जगासाठी एक महत्त्वाची ती पहल असणार आहे, एक मोठं इनिशिएटिव्ह असणार आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणजे अनेकांना वाटत असेल की इको फ्रेंडली गणपती स्पर्धा हा एक फक्त गणपतीच्या काळात केले गेलेला इव्हेंट आहे, तर अजिबात तसं नाही आहे. आपल्या कार्यक्रमांमध्ये आपला सगळ्यात मोठा मुंबईतला हा एक महत्त्वाचा उत्सव आहे, महाराष्ट्रातला मोठा उत्सव आहे, देशभरातही होतो, पण जो उत्साह आपल्याला मुंबई, पुणे किंवा इतर मोठ्या शहरांमध्ये बघायला मिळतो तो वेगळा आहे आणि दिवसेंदिवस त्याची व्यापकता ही वाढत चाललेली. इव्हन घरातला गणपती, पूर्वी घरातला गणपती आणला, मला आठवतं की लहानपणी फार तर फार मातीचे डोंगर करून त्याच्यावरती चार आपण गव्हाची हे लाव हे लावली तसं डेको, पण त्याच्याही आता जाऊन तुम्हाला चायनीज लाईट्स यायला लागलेल्या आहेत, चायनीज दिवे यायला लागले आहेत, प्लास्टिकची आरास यायला लागली आहे. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये ॲड ऑन करायला लागल्यात. आपल्याला तेव्हा कळत नाही, आपल्याला तेव्हा भव्यता वाटते, सुंदरता दिसते त्याच्यातली, खूप आकर्षक असतात त्या गोष्टी. त्या गोष्टी पुढे जाऊन तुम्हाला त्रास देतील. त्यामुळे या गणपतीच्या उत्सवामध्ये, या उत्सवाचं स्वरूप असताना तिथे आपली जबाबदारी म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचे जबाबदार नागरिकपेक्षा या धरणीचे काहीतरी देणं लागतो. जिथे आपण वाढलो, ज्या माती, ज्याला आपण फक्त म्हणतो की या मातीत वाढलो, मातीत वाढलो, आपण हा नेहमी शब्द प्रयोग करतो, पण त्या मातीचं देणं जे असतं ते कुठेतरी आपण विसरतो. त्यामुळे या सगळ्यांसाठी मला हा खूप महत्त्वाचा इनिशिएटिव्ह वाटतो. इको फ्रेंडली घरगुती गणेशोत्सव स्पर्धा ही फक्त काहीतरी एक प्रदूषण मंडळ म्हणून त्यांनी केलेला असा इनिशिएटिव्ह नाही, तर तो आगामी काळामध्ये, आणि मला शंभर टक्के याची खात्री आहे की आगामी काही वर्षांमध्ये जेव्हा जेव्हा असा एक ऑडिट केलं जाईल पर्यावरण रक्षणाचं, की तेव्हा कुठले कुठले इनिशिएटिव्ह केले गेले होते छोट्या छोट्या गोष्टींचे, तेव्हा हा एक महत्त्वाचा उपक्रम म्हणून केला जाईल की लोकांच्या उत्सवामध्ये आपण जाऊन, कारण उत्सवाच्या काळात लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, पण तिथे आपल्याला सांगून, आणि ही तुम्ही सगळी मंडळी जी पुरस्कार्थी आहात इथे, तुमचं विशेष करून अभिनंदन, कारण तुम्हाला ती जबाबदारी कळली आहे. म्हणजे तुम्ही फक्त पुरस्कार, तुम्ही काहीतरी सुंदर केलं म्हणून तुम्ही त्या पुरस्काराचे पात्र नाही आहात, तर तुम्ही एक खूप मोठी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि ती यशस्वीपणे पार केली आहेत, म्हणून तुम्ही याचे पुरस्कार्थी आहात, म्हणून तुमचं जास्त कौतुक इथे आहे.
स्पर्धा कुठलीही असो, त्यामध्ये मिळालेलं बक्षीस, कौतुकाची थाप ही मनाला उभारी देते. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षांमध्ये आपण सुखकर्ता इको फ्रेंडली घरगुती गणेशोत्सव स्पर्धा घेतलेली होती आणि त्यामधल्या विजेत्यांचा गौरव आज आपण करणार आहोत आणि त्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. सुरुवातीला दोन हजार चोवीसला जी स्पर्धा झालेली होती त्या विजेत्यांचा आपण सन्मान करणार आहोत. मी आमंत्रित करते गौरव सर्जेराव यादव यांना. समाजामधला अतिशय महत्त्वाचा परंतु दुर्लक्षित असा घटक सफाई कामगार, त्या संदर्भातला त्यांचा यंदाचा देखावा होता आणि त्यांनी अगदी कलात्मक पद्धतीनं मांडणी केलेली होती. सफाई कामगारांच्या वेदना, त्यांच्या व्यथा, त्यांच्या अडचणी त्यांनी आपल्या देखाव्याच्या स्वरूपामध्ये मांडलेल्या होत्या. त्यामुळे आपण त्यांचं कौतुक केलेलं आहे.
त्यांना पुरस्कार दिलेला आहे.
नमस्कार, मी गौरव सर्जेराव यादव आणि मी दोन हजार चोवीस घरगुती गणेशोत्सव स्पर्धेचा विजेता आहे. मी मांडलेला जो विषय होता सफाई कामगारांचा आणि गटार कामगारांचा, तर ती समस्या कुठेतरी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निमित्ताने सरकारपर्यंत आणि झी चोवीस तासच्या निमित्ताने मीडियापर्यंत पोहोचली आणि त्यांनी याची दखल घेतली आणि हे बक्षीस दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार.
प्रणाली Ashish Pingale यांना मी आमंत्रित करते. त्यांच्या वतीनं त्यांचे पती Ashish Pingale हे इथे उपस्थित आहेत. यंदा सुंदर अशी त्यांनी पर्यावरणपूरक बाप्पाची मनोहरी अशी मूर्ती साकारलेली होती. त्याचबरोबर त्यांचा यंदाचा विषय होता A I power in my वावर, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीमध्ये वापर कसा करायचा ही त्यांची यंदाची संकल्पना होती आणि त्यांनी सुंदर पद्धतीनं ती संकल्पना मांडलेली होती. पिढ्यानपिढ्या पारंपरिक पद्धतीनं शेतीची कामं केली जातात, मात्र जर त्याला आपण आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला तर कमी श्रमामध्ये आपल्याला अधिकाधिक त्याचा फायदा होऊ शकतो.
मी आशिष शांताराम पिंगळे पुण्यावरून आलो आहे. जपूया वसुंधरेची प्रकृती, टाळूया निसर्गाची विकृती, हाच एक संदेश मी इथे देण्यात येत आहे.
आता मी आमंत्रित करते संतोष नंदू पाटील यांना. त्यांनाही आपण बक्षीस देणार आहोत. यंदाची त्यांची संकल्पना खूप अनोखी होती. जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज सोहळा ही संकल्पना त्यांची होती. हे कुटुंब दरवर्षी पंढरीची वारी करतात. वैकुंठ गमन सोहळ्याचं तीनशे पंच्याहत्तरावं वर्ष होतं आणि त्यांचंच औचित्य साधत त्यांनी गरुडावर आरूढ होऊन संत तुकाराम महाराज वैकुंठाला निघाले, त्याचं चलचित्र साकारलेलं होतं. वारकरी गावकरी भजन करतायत, निरोप देत आहेत. सर्व देवता पांडुरंग स्वतः तुकोबांना निरोप द्यायला आलेला आहे, असा संपूर्ण त्यांचा देखावा होता.
नमस्कार, मी संतोष नंदू पाटील, मी भाईंदरवरून आलेलो आहे आणि दरवर्षी अ, पर्यावरणपूरक अशा घरगुती गणपती स्पर्धेमध्ये भाग घेत असतो. सर्वांनी पर्यावरणपूरक गोष्टीवरती अ, लक्ष दिलं पाहिजे, कारण आत्ताच आपण बघतोय का पाऊस कधीही पडतो, हिवाळ्यात पण पडतो. यावर्षी आपण दिवाळी मला वाटतं वॉटरप्रूफ फटाक्यांनी साजरी करणार आहोत. तर कृपया या गोष्टीचं तुम्ही लक्ष घाला आणि पर्यावरणपूरक गोष्टींकडे अतिशय महत्त्वाचा विषयाला हात घाला.
आता मी आमंत्रित करते डॉक्टर अभिषेक सुमंत साळुंखे यांना. त्यांचे भाऊ आपल्या सोबत आहेत. तर डॉक्टर अभिषेक यांनी सुंदर अशी पर्यावरणपूरक सजावट केलेली होती. कागद आणि पुठ्ठ्याचा वापर त्यांनी केलेला होता. पर्यावरणाचा विचार करून त्यांनी गणेश मूर्ती साकारलेली होती आणि ही गणेश मूर्ती त्यांनी दान केलेली आहे. यंदाची त्यांची संकल्पना होती समर्थ रामदास स्वामी यांनी जो दासबोध ग्रंथ लिहिलेला होता आणि कल्याण स्वामी यांनी तो लिहिलेला होता, तिथला शिवधर घळीचा देखावा त्यांनी आपल्या संपूर्ण आरासेमध्ये साकारलेला होता आणि त्यामुळे त्यांचंही कौतुक आहे. आता मी निमंत्रित करते अवधूत संतराम निसरकर यांना.
त्यांचे मित्र अमोल भदरगे हे आलेले आहेत. तर अवधूत नेसरकर हे गेल्या आठ वर्षांपासून शेतातल्या मातीपासून गणेशमूर्ती घडवत आहेत. गणेशोत्सवाचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि त्याचबरोबर पर्यावरण संरक्षणासाठी गणेशोत्सव हा पर्यावरण पूरक पद्धतीनंच साजरा होणं ही काळाची गरज आहे आणि तीच गरज ओळखून त्यांनी त्या दृष्टीनं पावलं टाकलेली आहेत. सर्वांचं अभिनंदन. आता मी निमंत्रित करते गिरीश पंढरीनाथ मोकल यांना. न करता वसुंधरेचा ऱ्हास, चला करूया सुंदर सुबक पर्यावरण पूरक आरास, हे त्यांची यंदाची संकल्पना होती. शाडूच्या मातीची मूर्ती आणि चार हजार पाचशे खडूंचा वापर करून त्यांनी सुंदर अशी बाप्पाची आरास केलेली होती. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे हे सगळे खडू त्यांनी शिक्षणासाठी वापरलेले आहेत. शैक्षणिक सुविधांपासून जे वंचित आहेत त्या शाळांमध्ये जाऊन त्यांनी या खडूंचं वाटप केलेलं आहे. आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे विजेचा अतिशय कमीत कमी वापर त्यांनी आपल्या सजावटीमध्ये केलेला होता, त्यामुळे निश्चितच तो संदेश सुद्धा खूप महत्वाचा आहे.
नमस्कार, अ, मी गिरीश पंढरीनाथ मोकल, महाड रायगडवरून आलोय. न करता वसुंधरेचा रास, करू पर्यावरणपूरक सुबक आरास, या संकल्पनेतून आम्ही दरवर्षी पर्यावरणपूरक गणपती सादर करत असतो. आम्ही ह्या वर्षी अ, खडूंचा, जे फळ्यावर आपण खडू होतो त्यापासून अ, गणेश डेकोरेशन केलेलं आहे. ते पूर्णपणे इको फ्रेंडली होतं आणि त्या त्याचं परत आम्ही ते शाळेला डोनेट केलेलं आहे. म्हणजे आमचा आमची अजून एक अशी संकल्प आहे की नुसतं पर्यावरणपूरक न करता की त्याचा परत रियूज झाला पाहिजे. परत ते म्हणजे तुम्ही मटेरियल वापरता डेकोरेशनसाठी, ते परत यूज करता आलं पाहिजे. ह्याच्यातून ह्या- ह्या- अशी आमची संकल्पना आहे.
पुढचे विजेते आहेत गणेश पाटील. त्यांचे पुत्र हिमांशू पाटील हे इथे उपस्थित आहेत. मी त्यांना आमंत्रित करते. एम डी एफ प्लायवूडचा त्यांनी वापर केलेला होता आणि सुंदर अशी त्यांनी सजावट केलेली होती. प्लायवूडवर डिझाईन करून टिश्यू पेपरचा लगदा वापरला, फेविकॉल आणि रंगांचं मिश्रण करून त्यांनी कलाकुसर घडवलेली होती आणि सुंदर अशी पर्यावरणपूरक शाडूची माती वापरून गणेश मूर्ती त्यांनी घडवलेली होती.
नमस्कार, अ, माझं नाव हिमांशू गणेश पाटील. मी अ, पाचोरा जळगाववरून आलो आहे. खास करून झी चोवीस तासचा आभार. अ, मुंबई आणि कोकणापुरता मर्यादित असलेला हा उत्सव तुम्ही उत्तर महाराष्ट्रापर्यंत नेला, त्यासाठी तुमचा विशेष आभार. आणि अ, टाकाऊपासून अ, टिकाऊ आपण जसं बोलतो, ती कृतीमध्ये साकार करण्याची वेळ अ, म्हणजे गणेशोत्सव आम्ही असं मानतो. अ, कारण काही संस्कार हे न बोलता होत असतात. लहान मुलांवर जेव्हा ते आपली सगळी आरास बघतात, काही गोष्टी कशा रियूज केल्या जाऊ शकतात हे त्यांना जेव्हा कळतं, तेव्हा अ, त्याचा आनंद, तेव्हा ती समजूत त्यांना आपोआपच येते असं आम्ही मानतो.
मी आमंत्रित करते कविता पाटील यांना, कृपया त्यांनी मंचावर यावं.
मुंबई ही भारताची राजधानी आहे. यामध्ये हिरवागार निसर्ग आहे, प्राणी आणि पक्ष्यांचा मुक्त वावर आहे. असा एक ऐतिहासिक वारसा लाभलेला राणीची बाग, त्याचा देखावा त्यांनी आपल्या घरामध्ये साकारलेला होता. वनस्पतीशास्त्र आणि जैवविविधतेचा अभ्यासक्रम करणाऱ्या सर्वांनाच पन्नास महाविद्यालयांसाठी ही बाग अभ्यासाचं एक केंद्र बनलेली आहे. मुंबईचं फुफ्फुस अशी या बागेची ओळख आहे आणि त्याचा देखावा त्यांनी गवत, नारळाचा काथ्या, रांगोळी, कॉफी स्टिक वापरून साकारलेला होता. त्यामुळे अभिनंदन तुमचंही.
नमस्कार, मी कविता पाटील, दोन हजार पंचवीसची इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेची विजेती. अ, आम्ही यावर्षी अ, म्हणजे इको फ्रेंडली गणपती म्हणजे शाडूच्या मातीची होती आमची मूर्ती आणि जे आपण टाकाऊपासून टिकाऊ करतो म्हणजे नारळाची कवटी, कॉफी स्टिक्स ह्याच्यापासून आम्ही राणीची बाग सा म्हणजे साकारण्यात आली आणि असं दर दरवर्षी Zee24Taas स्पर्धा राबवण्यात यावी. अ, खूप खूप धन्यवाद Zee चोवीस तासचे.
आता मी आमंत्रित करते सागर भंडारे यांना. मरावे परी अवयव रूपी उरावे असं अवयवदानाचं महत्व त्यांनी आपल्या घरगुती गणेशोत्सवातून सर्वांना सांगितलेलं आहे. खूप अनोखा असा विषय त्यांनी घेतलेला होता आणि खूप महत्वाचा असा हा विषय आहे. जुन्या काळातलं एक मंदिर त्यांनी उभारलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये बाप्पाच्या आजूबाजूला मानवी अवयव ठेवलेले होते. अमूल्य शरीर आहे, देवाच्या देणगीची परतफेड आपण करणं गरजेचं आहे आणि हीच खरं तर त्यांनी संकल्पना यावेळी निवडली होती आणि तसा संदेश दिलेला होता. आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी जे चलचित्र तयार केलेलं होतं ते पाहून तब्बल एकवीस जणांनी अवयवदानाचा संप-, संकल्प सुद्धा सोडलेला आहे. त्यामुळे ही खरं तर खूप महत्वाची आणि जमेची बाजू म्हणावी लागेल. या अवयवदानाचं प्रतीक म्हणून त्यांनी ही संकल्पना खरं तर घेतलेली होती. अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान केलं जातं, पण त्याचबरोबरीनं अवयवदान हे किती महत्वाचं आहे ते त्यांनी या आपल्या उपक्रमातून सांगितलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव सागर यशवंत भंडारे. मी भाईंदरवरून आलो आहे. First of all thanks Zee चोवीस तास सुखकर्ताची टीम, कारण की आता बघतोय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले आहेत. एक म्हणजे जळगाव, रायगड. सो खूप छान वाटलं की मुंबईत तर आपण गणेशोत्सव करतोच आहे आणि आज आपण म्हणतो की अ, खूप मोठा गणेशोत्सव आपल्या मुंबईत होतो, मुं- पुण्यात होतो, पण अशा अशा छोट्या छोट्या शहरामध्ये पण हा ही स्पर्धा पोहोचलेली आहे त्यासाठी आणि लोकांनी पण भाग घेतला त्यासाठी अ, ज्यांनी भाग घेतला त्यांचं पण कौतुक आणि अ, Zee24Taas त्यांनी पाह त्यांना पाहिलं हे पण त्यांचं पण खूप अ, कौतुक करावं असं वाटतं.
आपल्या सर्व विजेत्यांचं आपण बक्षिसांच्या माध्यमातून कौतुक केलेलं आहे. पण खरं तर महत्वाचा मुद्दा हा आहे की प्रत्येकानंच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. कुठलाही सण साजरा करताना पर्यावरणाची हानी होणार नाही ना, याचा आपण सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे आणि त्यानुसार आपलं वर्तन सुद्धा ठेवलं पाहिजे. सर्व विजेत्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.